तर हाय पब्लिक, आपली आज खूप धावपळ होणार आहे. आपण सकाळी सकाळी लेबर पण सोडलं होतं आणि डेअरीचा पण उद्योग उरकून आपण आता निघालेलो आहे राहुरीला. आणि राहुरीला कशासाठी जायचं आहे ते सांगतो पुढं तुम्हाला, चला तर मग. तर पब्लिक, हे पोरं दोन दिवसापासून या झाडावर चढायचा प्रयत्न करीत होते, पण त्यांना काय जमानाच. पण काय विषय नाही, त्यांना म्हणलं शिकून जाताना तुम्ही प्रयत्न करीत राहा. मग काय पुढं आलं मित्रांनो, गाडीत डिझेल कमी होतं, म्हणलं डिझेल टाकून घ्यावं. भाऊ डिझेल टाकून राहिलेले गाडीत. पण काय भाऊ, गाडीत डिझेल डिझेल टाकून निघालो होतो लोकेशनच्या दिशेने. गाडीत दिले जुने ला गाणे लावून मस्त पैकी. जुन्या गाण्याचा विषय टॉपचा आहे भाऊ. सत्तर ते नव्वदच्या काळातले गाणे जे ना, त्यांचा नादच नाही करायचा भाऊ. आणि चला तर मग भेटूया आता लोकेशन वरती. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो फायनली लोकेशनवरती आणि आपण इथं आलतोय हा गावरान कांदा घेण्यासाठी. कांदा आपण बघू शकता कशी क्वालिटी, आणि आपल्याला हा गोट लागवडीसाठी आपल्याला घ्यायचा आहे.
इकडं मग चांगला मोठा पाहायला.
तर मित्रांनो, गाडी लोड करून परत एकदा गाण्याचा आनंद घेत आपण निघालो तो घराकडे.
छोड़ के तुमको किधर जाए, हम तो तेरे बिन मर जाए.
तर बाबांनो, शेवटी आपण आलेलो आहे घरी आणि गाडी लावलेली आहे खाली करायला फायनली. आणि या भाऊचं काय म्हणणं आहे एकदा ऐकून घ्या.
भाऊ, आपण अ, गोट लावणार आहे, त्या गोटाचा माल येईल. माल कसा आहे, मालाची क्वालिटी कशी आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा.
पण तसं तर आपलं गाव कांदा किंग म्हणून ओळखलं जातं, पण आपण आणलेला आहे गोट लागवडीसाठी कांदा बाहेरून आणि कांदा एकदम क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. याचमुळं आपण आणलेला आहे बाहेरून कांदा. आणि या कांद्याची व्हरायटी आणि क्वालिटी कशी आहे ते कमेंट करून नक्की सांगा भावांनो. कोणाला गोट लागवडीसाठी कांदा पाहिजे असला तर संपर्क करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.